नमस्कार मंडळी, मी जीवन मोपी Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मंडळी मनापासून स्वागत करत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन स्वागत करत आहे. मंडळी, आपण आलेलो आहे आज नेरे अड्ड्यावरती. मित्रांनो, आजची तारीख आहे पाच, तर ओपनली अड्डा आहे मित्रांनो. तर त्याच्यानिमित्त आपण ब्लॉग बनवणार आहे आणि कोणते कोणते नंदी येणार आलेले आहेत तिथे पाहणार आहोत मंडळी. आता जाऊया अड्ड्यामध्ये. मंडळी बघा, आपल्याला अड्ड्यामध्ये आलो जस्ट आणि आपला गावातला मित्र भेटला बघा. कधी आलता भाई? आताच आले का? मंडळी बघा, आताच तो आलेला आहे. शर्ती बघायला गेलता का? आता चालले आता. चला आता मंडळी जाऊया शर्तींच्या अड्ड्यामध्ये, बघूया कोणते कोणते महादेवाचे नंदी आल्यात. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतील. चला आता जाऊया अड्ड्यामध्ये, गेलं की भेटू तुम्हाला. मंडळी बघा, आता जस्ट आपण अड्ड्यामध्ये पोहोचलोय बघा. आणि मंडळी बघा, या मित्राचा पण बर्थडे बघा, बर्थडे सेलिब्रेशन चालू येते बघा. समोरच अक्षय दादाचा बर्थडे आहे. आणि मंडळी त्यांच्या नंदीनी पण बर्थडे गिफ्ट सुद्धा दिलेला आहे बघा अक्षय दादाला. विजय झालेली आहे बघा, गाडी पाहू शकतात तुम्ही. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठून आले तुम्ही?
नारपोली पनवेल.
आपल्या महादेवाच्या नंदीचं नाव काय?
ह्यो बलमा आणि ह्यो नारल्या, घरची गाडी, आमची स्वतःची गाडी.
दादा, आज बर्थडे गिफ्ट दिलेला आहे तुमच्या महादेवाच्या नंदीने, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय नाही, आम्ही आज सगळी खुश आहेत आणि आम्हाला कधी नंदी नाराजच नाही करत. आम्ही स्वतःच्या गाडीवर आम्ही म्हणजे नाव फिरवल्यानंतर आम्हाला शंभर टक्के गुलाल देतातच.
ओके, आज कसं वाटतं तुम्हाला विजय झाली तर गाडी?
काय नाही, वाढदिवसानिमित्त गुलाल झाला, आज सर्वजण खुश आहेत.
आज नियोजन कसं केलं होता दोघांचा?
असं वाटलं होतं की इथं नाही नेरेला गाड्या जास्त जमणार नाही. सर्व पोरं बोलत होते की आपण बार्डीला किंवा खिडकाळीला जाऊ, पण मी म्हटलं नाही, आपलं जवळचं मैदान आहे, वाढदिवसानिमित्त गाडी आपल्याला इथंच खेळायची आहे. तर मग सगळ्यांनी सहकार्य केला, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि नंदिनी पण नाराज नाही केला, ते तर काय कंटिन्यू गुलालातच असतात आणि आम्हाला पण गुलालातच ठेवतात.
दादा, हा नंदी कोणाच्या नावाने पळतोय?
ही आमची घरची गाडी पहिल्यापासून नामदेव सदू पाटील नारपोली, दोन्ही बैल त्याच नावाने बोलतात.
ओके ओके
आणि नारपोलीकरांचा घरचा साज म्हणजे सर्वांना माहिती आहे, नारल्या आणि बालमा हीच गाडी निघते.
ओके. आज कसा नियोजन ठरला? नेरा अड्डा, विजयलक्ष्मी मैदान, परफेक्ट नियोजन असते, कसं काय असं ठरला?
काय नाही, नियोजन तर माझ्याकडेच असतं सर्व. त्याच्यानंतर मी आलो, आल्यानंतर बघितलं की नाव कोणाचं तरी पडतीलच चांगलं, आणि नंतर मग नावं सर्व डावीलाच पडत होती, त्याच्यामुळे मग आम्ही उजवीचं नाव भेटलं, लगेच नाव फिरवलं आणि गुलाल घेतला.
ओके,
म्हणजे आणि ह्या अड्ड्यात आम्हाला हार नाही. हा झाला, मऊ झाला, या अड्ड्यात आम्हाला हार नाही.
ओके, म्हणजे ग- एक बोलला तर दादा घरचं ग्राउंड पकडलं तरी जमल म्हणजे.
घरचं मैदान, घरचं मैदान. म्हणून तर सर्वांना मी बोललो की नाही, आपल्याला नेऱ्याला थांबायचं आहे. त्याच्यामुळे सर्वांचं मनापासून आभारी आहे मी की त्यांनी सर्वांनी सहकार्य करून आम्ही नेऱ्याला थांबलो आज.
दादा, या गाडीवरती ड्रायव्हर कोण असते?
आमचा घरचा ड्रायव्हर आहे हेमंत पाटील नारपोली, असेल बघ इथंच कुठेतरी.
घरचा ड्रायव्हर का?
केक खाते तो.
कुठे? ठीक आहे दादा.
आमची घरचा साज आहे, घरचा ड्रायव्हर आहे, सर्व आम्ही सुट्टी बिट्टी वगैरे सर्व घरचेच आहेत.
बघा मंडळी, दादाचा बर्थडे पण होता आणि बर्थडेच्या निमित्त बघा महादेवाच्या नंदीने आहे ना गिफ्ट दिलेला आहे, बर्थडे गिफ्ट पाहू शकतात तुम्ही. आणि यांचे सवनगाडी पाहू शकतात तुम्ही सर्व.
त्यांना पण
हे बघा भरपूर मंडळी यांची. दादा, तुम्हाला कसं काय वाटतंय आज गुलाल घेतलाय तुमच्या नंदीने? दादा, अं, एक बोललं तर आपल्या सुट्टी मेकरांना पण तेवढं श्रेय द्यायला पाहिजे, कारण की परफेक्ट टायमावर ते गाडी सोडत असतात. त्याच्याबद्दल काय सांगा सुट्टी मेकर?
आमची घरची गाडी आहे ना, आम्ही म्हणजे सुट्टी मेकरवर कोणा अवलंबून नसतंय. भाऊ मी नाऱ्याला सोडतोय आणि तिघं चौघ जण आम्हाला यायला असलं ना बस, आणि ड्रायव्हर स्वतःच आहे, त्याच्यामुळे आम्ही कोणावर अवलंबून नाही.
ओके ओके
टेम्पो स्वतःचा, आमचा ड्रायव्हर स्वतःचा, बैल स्वतःचे, आमचे सर्व आम्ही स्वतःच नियोजन करतो.
ओके, धन्यवाद दादा, thank you.
धन्यवाद.
Morya.